chetkin प्रकरण तेरा. गरम पाण्यानं खूप वेळ शॉवर घेतला. सकाळचा पोहण्याचा व्यायाम, मग चांगला भरगच्च नाश्ता आणि आत्ताचा हा गरम शॉवर. जरा विश्रांतीसाठी म्हणून ती कॉटवर आडवी झाली. ती गाढ झोपली. दुपारी केव्हा तरी तिला जाग आली. दीड वाजला होता. ती कॉटवर उठून बसली. शरीराला आळोखे पिळोखे देऊन ती उभी राहिली. खाली आली तेव्हा स्वयंपाकघरात रखमा एकटीच होती, जेवण करत होती. तिथेच टेबलपाशी सोनाली बसले. सगळे जेवून गेले? तिनं विचारलं. हो, रखमा म्हणाले. तुझं ताट घेऊ का? हम्म, आता रात्रीच काहीतरी खाईन, तुझं जेवण होऊ दे. सोनाली स्वयंपाकघरात आली म्हणून रखमाला जेवण घेताना काही अवघड वाटलेलं दिसलं नाही. रखमा, आजी असताना तुम्ही बरोबरच जेवायला बसायच्यात का ग? छे बाई, त्यांचं सगळं झाल्यावर मग माझं जेवण, रखमा म्हणाली. पण एक होतं, मी जेवत असले तरी त्यांचं जे काय काम असेल ते चालूच असायचं. म्हणून तू जेवताना मी आले तरी तुझी काही गडबड उडाली नाही. अगं सोनाली, या घरात मला परकं वाटतच नाही. मी घरात आले तेव्हा गोविंदा, रागावू नकोस, तुझ्या वडिलांना गोविंदा म्हणते, गुडघ्या एवढा होता. इतकी वर्ष उलटून गेली, आता कसं परकं वाटेल? आजोबांना जाऊन किती वर्ष झाली? पंधराच्या वर सहज झाले. इतकी वर्ष तुम्ही दोघी इथे एकट्याच्या एकट्या राहत होतात? हो, रखमाचं उत्तर अगदी सहज आलं. तुम्हाला भीती नाही वाटली? भीती कशाची वाटायची? दांडेकर माणसं पैसा राखून आहेत हे आसपासच्या गाव वस्त्यांवरच्यांना माहीत असणारच की नाही? मग पुढे? इथे दोघीच्या दोघी बायका राहतात हेही माहीत असणार. कोणाच्या मनात काही काळं बेरं आलं तर? समजा पाच सात जण जमावानं वाडीवर चालून आले तर? सोनाली, तुझी आजी होती ना इथे? त्या एका वाक्यात केवढा जबरदस्त विश्वास होता. रखमा, खरं तर तेच विचारायला मी आत्ता इथे आले होते. बाबांची ही आजीवर एवढी भिस्त, तुझी ही तीच गोष्ट. एकूण ही आजी काही साधी बाई वाटत नाही. मग त्या नव्हत्याच साध्या. साध्या नव्हत्या म्हणजे काय? सोनाली, हे आजवर कोणास सांगितलेलं नाही बरं का. गोविंदाला सुद्धा हे माहीत नाही आणि तूही त्याबद्दल कुठे बोलायचं नाहीस. तुझ्या आजीनंच मला सांगितलंय हे. तुझ्या आजोबांचं आणि आजीचं लग्न कसं ठरलं मला माहीत नाही, कारण दांडेकर म्हणजे इथलं प्रस्थ आणि तुझी आजी पंचवीस तीस घरांच्या एका अगदी लहान खेड्यात जन्मलेली वाढलेली. कशी काय गाठ मारली गेली देवासच माहीत. पण एक ऐक, तुझ्या आजीचे वडील पंचाक्षरी होते. तंत्र मंत्र, जारण मारण, जादूटोणा याची त्यांना चांगली माहिती होती. उपाय करून घेण्यासाठी त्यांच्या दारी माणसांची रांग लागलेली असायची.
सोनाली मोठ्या मोठ्या डोळ्यांनी रखमाकडे पाहतच राहिली होती. पंचाक्षरी, मंत्र, तंत्र, जारण, जादूटोणा आत्तापर्यंतचे प्रसंग कमी भीतीदायक होते म्हणून की काय त्यांना आणखी एक भीती जोडली गेली होती, एक काळी भीती. हा तर सगळा त्या ओमेन एक्झॉर्सिस सारखाच प्रकार वाटायला लागला. आणि तुझी आजी तशी नसती तर तर खरंच सांगता येत नाही काय झालं असतं ते. आधी वाडीवर एकटीनं राहायचं, त्यात भरीस भर म्हणजे ते शेजारचं घर. रखमा, आजीचे वडील पंचाक्षरी म्हणजे म्हणजे सोनाली, मी त्यांना दोनदाच पाहिलं. एकदा गोविंदाच्या बारशाला आले होते आणि मग तुझे आजोबा गेल्यानंतर आले होते. त्यालाही आता कितीतरी वर्ष उलटून गेली. ते मागेच केव्हा तरी गेले असले पाहिजेत, पण तुझी आजी त्या संबंधात काही बोलली नाही. आजोबा वारल्यानंतर मला वाटलं आता वाडीवरचा मुक्काम हलवावा लागणार. मी आजीपाशी तसं एकदा बोलले सुद्धा. तेव्हा तुझी आजी म्हणाली, रखमा, आपण वाडीवरच राहणार आहोत. अर्थात मी विचारलंच, दोघीच्या दोघीच? त्यावर ती हसून म्हणाली, का भीती वाटायला लागली का काय? शेवटी खरं ते सांगितलं, हो. तुझी आजी अगदी धीराची बघ, पण सोनाली, तिला काय काय माहीत होतं ते आपल्याला थोडंच माहिती असणार. आपल्यासारख्यांना जिथे मिट्ट काळोख दिसतो तिथे त्यांच्यासारख्यांना सगळं काही स्वच्छ दिसतं. पण आता आजी राहणार म्हणजे मलाही राहणं आलंच. दांडेकरांचं घर सोडून दुसरीकडे कुठे जायचं राहायचं हा विचार सुद्धा मनाला शिवत नाही बघ. पण तुझी भीती ती खरी निघाली का? हो. प्रकरण तेरा समाप्त. चेटकीण प्रकरण चौदा. दांडेकरांची वाडी आसपासच्या वाड्या वस्त्यांवर प्रसिद्ध होती. स्वतः दांडेकर होते तोपर्यंत वाडीवर जाणाऱ्यांची संख्या खूप मोठी होती. पण घरातल्या कामाला रखमा असल्यानं दांडेकरांच्या घरात प्रत्यक्ष असा कोणाचाच प्रवेश झाला नव्हता. लोकांना एवढं माहीत होतं की स्वतः दांडेकरांइतकंच किंबहुना त्यांच्यापेक्षाही जास्त लक्ष बाईंचंच असतं. जराशी किडकिडीत शरीराची पन्नाशीच्या पुढची स्त्री. आणि आता मालक गेले होते. वस्तीला होत्या फक्त मालकीणबाई आणि त्यांच्याकडची कामवाली रखमा. शेजारचं घरही रिकामं. लोकांच्या पैशांवर डल्ला मारून आरामाचं चैनीचं आयुष्य घालवणारे समाजकंटक ते सर्वत्र असतात. मोठमोठ्या शहरात तसंच शे दीडशे छपरांच्या खेड्यातही असतात. आणि हे वाडीचं आमिष तर उंदरासमोर लोण्याचा गोळा ठेवण्या इतकं आकर्षक. वाडीकडे रस्त्यावरनं वाट होती, पण भरतीच्या वेळी समुद्रातूनही होडग्यातून येणं सोपं होतं. आणि काम झालं की पहाटेच्या ओहोटीबरोबर पसार व्हायचं. या कानाचा त्या कानाला पत्ता लागायचा नाही.
हुसण्या आणि केरू म्हणजे बावीस तेवीसच्या वयाची हूड पोरं एव्हानाच दोघं विडीकाडीच्या पार पुढं गेले होते. त्यांच्या बापजाद्यांनी मासेमारीचा धंदा जन्मभर केला होता, पण उन्हा पावसात, थंडी वाऱ्यात, वादळ तुफानात असं तासन तास राबून पोटाची खळगी भरायची. त्यांना यापेक्षा चोरीमारीचा, गुंड गुन्हेगारांकडून आलेला पैसा जास्त पसंत होता. त्यांची स्वप्न आलिशान गाड्यातून हिंडण्याची, हाताच्या बोटात चार चार हिऱ्याच्या अंगठ्या घालण्याची, गोऱ्या गोमट्या टंच पोरींच्या सहवासात आलिशान हॉटेलमधून राहण्याची होती. विना कष्टाचा पैसा आणि सगळी चैन. त्यांचं आयुष्याचं तत्वज्ञानच हे होतं. मुंबईचा माणूस खबर घेऊन आला की रात्रीच्या होड्या समुद्रात जायच्या. ठराविक ठिकाणी पोचलं की पाण्यावर तरंगणारे बॉय दिसायचे. त्यांना खाली पार्सलं असायची. तेवढी होड्यातून परत आणण्याचं काम पुरे केलं की झालं. पुढची ट्रकची वगैरे सर्व व्यवस्था असायची. सगळ्यांचे खिसे गरम. मग आठ पंधरा दिवस अगदी चैन. पण गेल्या महिन्याभरात खबरही आली नव्हती, माणूसही आला नव्हता. पैशांची एकदम कडकी जाणवत होती. अधूनमधून थट्टेनं वाडीचा विषय त्यांच्या बोलण्यात निघतच असे. वाटेवर पडलेला लोण्याचा गोळा ते वर्णन करत असत. कोणीही उचलावा, पण आता चर्चा झाली ती थट्टेत झाली नाही. दोघं मासेमारीवर जात नसले तरी तिथी, वार, भरती, ओटी यांचा हिशेब नेहमी डोक्यात असायचा. हुसण्या, रात्री दोनच्या पुढे चंद्र उगवणार आहे. मग काय, आज रात्री? वाडीच्या दिशेनं एक बोट करत हुसण्यानं विचारलं. आजच रात्री दहाला. आणखी शब्दांची जरूरच नव्हती. रात्री काय दिवसा काय, केव्हाही ते दोघं बाहेर पडले तरी त्यांना हटकणारं वस्तीत कोणीच नव्हतं. होडगं पाण्यात घातलं. अडीच तीन फुटांच्या पाण्यातही वल्लवता येण्यासारखं. खाडी पार करून दक्षिणेला मैल दीड मैल अंतर काटलं की वाडीचा किनारा. वल्ल्यांचा चुळूक चुळूक एवढाच काय तो आवाज. पाणी घुसळून वर आलं की त्यात मंद हिरवट प्रकाश दिसत होता. वल्लवताना एका शब्दाचंही बोलणं झालं नाही. अंदाजानं ते वाडीच्या किनाऱ्यापाशी आले. फूट दोन फूट पाणी राहिलं तसं दोघं खाली उतरले. होडी ओढत ओढत रेतीत चांगली बारा पंधरा फूट आणून ठेवली. केरूनं फळीवरचं पोतं उचललं. आत एक कटावणी, लहान पहार, दोरीचं वेटोळं, काडीपेटी आणि दारूची बाटली होती. रात्रीत थोडा तरी गारवा होताच. घामेजलेल्या अंगावरून वाऱ्याची झुळूक गेली की जरा गारठा जाणवत होता. शरीराला उबेची जरूर होती आणि मनालाही जरा उसना धीर हवा होता. त्यांच्या वस्तीवर ते दादा होते, पण आता अपरिचित मुलखात जरा सांभाळूनच राहावं लागणार होतं.
वडीलधाऱ्यांच्या शब्दांची टिंगलच करायचा स्वभाव बनून गेला होता आणि कोणी उपदेशाचे डोस पाजू नयेत म्हणून ते गप्पांच्या अड्ड्यातही कधी बसत नसत. नाहीतर त्या किनाऱ्यावरच्या घरासंबंधातल्या काही काही अफवा त्यांच्या कानावर आल्या असत्या. कदाचित त्यांनी त्याही भाकड कथा समजून त्यांचीही टवाळी केली असती, पण अगदीच आंधळ्यासारखे नको तिथं घुसले नसते. दोघंही वाडीच्या दिशेला वळले तेव्हा त्यांना तो दिवा दिसला. कदाचित लहान चिमणी, कंदील, मेणबत्तीही असेल, पण अंधार इतका होता की इतक्या लांबवरूनही प्रकाश व्यवस्थित दिसत होता. दारूच्या घोटानं धैर्यालाही भरती आली होती. चल रे पाहू चायला काय येते. ते जवळजवळ यायला लागले तसतशी निळसर काळ्या आकाशाविरुद्ध रेखली गेलेली घराची छायाकृती स्पष्ट व्हायला लागली. दोन मजली घर, वरती उतरत्या छपराचा तिसरा मजला. तळमजल्याच्या उजवीकडच्या कोपऱ्यातल्या खोलीतून प्रकाश येत होता. त्यांना जर माहीत असतं की गेली वीस पंचवीस वर्ष ते घर बंद आहे, ओसाड आहे, तर कदाचित पुढे जाण्याआधी त्यांनी स्वतःशी जरा विचार केला असता. किंवा कदाचित नसताही, कारण कडक दारू मेंदूपर्यंत पोहोचली होती. हातात लोखंडी गज, कमरेला सुरे घेतलेले दोघं तगडे, या आडबाजूला त्यांना अडवायची कोणाची हिंमत होती? मारपीट करताना अंगठीची बोटं नाहीतर कुड्यांचे कान कापताना बोंबाबोंब केली तरी इथे मदतीला कोण होतं? खालच्या रेतीत पावलांचा आवाज होत नव्हता. ते दोघं हलकेच घरापाशी आले. वरांड्याच्या पायऱ्या चढले आणि हलक्या पावलांनी त्या प्रकाशित खोलीपाशी गेले. आतला प्रकाश एका कंदिलाचा होता. सर्व काही स्पष्ट दिसत होता. भिंती, कपाट, खाट आणि खाटेवर बसलेली स्त्री. मान खाली होती, त्यांना चेहरा दिसत नव्हता. डाव्या मनगटाशी उजव्या हाताचा चाळा चालला होता आणि मनगटातले कातीव कामाचे बिलवर, जाळीच्या पाटल्या, पिळाचे तोडे, उजव्या हाताच्या बोटातली लखलखती अंगठी, पुढे वाकलेल्या मानेभोवतालचा जाड चारपदरी हार, सर्व काही स्पष्ट दिसत होतं. त्या नादात त्यांचं लक्ष तिच्या बोटांवरच्या नखांकडे गेलं नाही. नखं जराशी लांब आणि अगदी काळी होती. उसन्या, तू इथेच थांब रे, मी मागच्या बाजूनं जाऊन दार उचकटतो. केरू पुटपुटला आणि वरांडा उतरून घराला वळसा घालून मागच्या बाजूला गेला. इथे तो दिव्याचा प्रकाश पोहोचत नव्हता. अंधाराची नजरेला सवय व्हायला काही सेकंद जावे लागले. मग हाही पुन्हा आला.
घराची बाजू मागे टाकून तो मागच्या व्हरांड्यात आला. तिथे दार होतं. त्यानं हातानं दार चाचपून पाहिलं. बाहेरून कडी कोयंडा होता. कोयंड्यात कुलूप घातलेलं होतं. दोन दारांच्या फटीत त्यानं कटावणी सरकावली आणि अंदाज घेऊन एकच जोराचा हिसका दिला. कच्चा आवाज करून कडी उचकटली. त्यानं दार आत ढकललं. खूप दिवस न फिरलेली बिजागरी दार उघडताना कुई कुई आवाज करत होती. केरूनं दार अर्धवट उघडताच त्यातून आत पाय टाकला. त्याच्या समोर प्रकाशाची चीर दिसत होती. त्याच्यापासून पाच सात हातांच्या अंतरावरच तो खजिना होता. हातातली कटावणी सरसावून तो त्या दारापाशी आला आणि त्यानं त्या दाराला एक हलका धक्का दिला. दार एकदम आत उघडलं. ती अजून खाटेवरच बसली होती, पण आता त्याच्याकडे पाहत होती आणि हसत होती. काळ्या डोळ्यातली पांढरी बुबुळं, वासलेल्या तोंडातले काळे दात. मग एकदम अंधार झाला. काहीतरी त्याला येऊन बिलगलं. कधी कल्पनाही केली नसेल असला स्पर्श. केरू मोठ्यानं किंचाळला. मग आवाजही गेला. निशब्द अंधार. केरू गेल्यावर हुसण्या काही वेळ आत पाहत तसाच उभा राहिला होता. त्या बाईनं एकदा हात कानापाशी नेला तेव्हा त्याला तिची ती काळी काळी नखं दिसली. हा काही रंग नव्हता, हे काही नेल पॉलिश नव्हतं. आणि अगदी फॅशन करणारी बाईसुद्धा नखं इतकी अणकुचीदार ठेवणार नाही. हे काहीतरी वेगळंच होतं आणि भलतंच होतं. हे साहस अंगाशी अंगलट येणार अशी त्याला भीती वाटायला लागली होती. त्याला वाटलं जावं, केरूला परत बोलवावं आणि असंच निमूटपणे आल्या वाटेनं परत जावं. इथली लक्षणं काही ठीक नव्हती. केरूनं दार उचकटल्याचा आवाज त्याच्यापर्यंत स्पष्टपणे पोहोचला. तिच्यापर्यंतही पोहोचला. ती खाटेवर एकदम ताठ झाली. तिच्या खोलीत येणारं दार सावकाश उघडलं गेलं. ती सावकाश सावकाश उभी राहिली. त्या शेवटच्या क्षणी, प्रकाश मालवला जायच्या क्षणी हुसण्याला तिथे खरोखर काय होतं ते दिसलं. काहीतरी ओरडत धडपडत तो कसा तरी व्हरांड्यातून उतरला आणि वाट फुटेल तिकडे पळायला लागला. मनात एकच विचार होता, ती रेतीतली होडी पाण्यात ढकलायची आणि या खतरनाक घरापासून दूर दूर जायचं. पण व्हरांडा उतरल्यावर डावीकडच्या ऐवजी तो उजवीकडे वळला. किनाऱ्याकडे जाण्याऐवजी आत वाडीतल्या घराकडे वळला. त्या घराच्या व्हरांड्यातही कोणीतरी उभं होतं, पांढऱ्या कपड्यातलं, हात पुढे करून. हुसण्या किंचाळला, माघारी फिरला. कसा तरी कडमडत रेतीतल्या होडग्यापर्यंत पोचला. स्वतःशीच काहीतरी पुटपुटत त्यानं होडगं पाण्यात लोटलं. होडग्यात उडी मारली आणि वल्ली हातात घेऊन होडगं वल्हवायला सुरुवात केली. किनाऱ्यापासून दूर जायचं म्हणजे वल्हवताना किनाऱ्याकडे तोंड करणं आलंच. कितीही ठरवलं वर पाहायचं नाही तरी नजर वर जातच होती. त्या घराच्या काळ्या आकाराकडे जातच होती. एकदम त्याच क्षणी त्या खोलीत प्रकाश झाला.
दार उघडून कोणीतरी बाहेर आलं. तो केरू होता. हुसण्याकडे पाहत होता आणि दोन्ही हातांनी खुणावून त्याला परत बोलवत होता. पण केरू असा सात आठ फूट उंच असेल आणि त्याचे हात एवढे पाच पाच सहा सहा फुटांचे कसे असतील? या अल्ला, या अल्ला म्हणत हुसण्यानं जीव खाऊन वलवायला सुरुवात केली. प्रकरण चौदा समाप्त. चेटकीण प्रकरण पंधरा. म्हणजे? सोनालीनं दबक्या आवाजात विचारलं. आले होते लोक डाका घालायला. मग मग काय झालं या घरावर? या नाही, त्या दुसऱ्या घरावर, रखमा म्हणाली. त्यांना काहीच माहीत नव्हतं. कसं माहीत असणार? आसपास एवढं माहीत होतं, दांडेकरांच्या घरात पैसा अडका गडगंज आहे. मालकाच्या भावाची बायको घर सोडून गेली आहे. मग मालकाच्या भावानंही आत्महत्या केली आहे. पण आतल्या गोष्टी त्यांना माहीत नव्हत्या. बाई आणि मी यांच्याखेरीज कोणालाच माहीत नव्हत्या. रात्रीचे अकरा वाजल्याखेरीज बाई आडव्या होतच नसत. तरीही पहाटे पाचला त्यांचा दिवस सुरूच. रात्री थंडी असली तर आतल्या खोलीत, हवा चांगली असली तर व्हरांड्यातल्या झोपाळ्यावर बसून असायच्या. त्या रात्री त्या अशाच व्हरांड्यात झोपाळ्यावर बसल्या होत्या. मी झोपायच्या तयारीत होते, तेवढ्यात त्यांची हाक आली. मी बाहेर आले. रखमे, त्या घरामागे बघ बरं, तुला काही दिसतंय का? मी खूप पाहिलं, पण अंधार इतका होता की जेमतेम घराची सावली दिसत होती. पण बाईंची नजर खूपच तीक्ष्ण होती. रखमे, घरामागे कोणीतरी गेल्यासारखं वाटलं. बाई, आता काय करायचं हो? मी घाबरून म्हणाले. खरं तर वाडीवर असताना ही भीती चोवीस तास मनात असायची. रात्रीचा मुक्कामाला एखादा तरी गडी माणूस ठेवून घ्या, मी बाईंना कितीतरी वेळा सांगून पाहिलं होतं, पण छे. आपण कशाला काय करायला हवं, ते काही आपल्या घराकडे येत नाहीयेत ना, तिकडे जात आहेत. आणि मग जरा थांबून, जाऊ देत की. त्या तशाच झोपाळ्यावर बसून होत्या. मी दारात उभी होते. आवाज फक्त समुद्राचा. आणि एकदम ती किंचाळी आली. एखाद्याचं शरीर लोखंडी चरखात पिरगाळलं गेलं की येईल तशी किंचाळी. बाई, मी म्हणाले. त्यांनी हात वर करून मला गप्प केलं आणि मग घराच्या मागच्या बाजूनं कोणीतरी धडपडत हेलकांड्या खात आपल्या घराकडे येताना दिसला. तेव्हा मात्र बाई वरांड्याच्या तोंडाशी जाऊन उभ्या राहिल्या. तो जो कोणी होता तो दहा पंधरा पावलांवरच थांबला. एकदा आपल्या घराकडे पाहिलं आणि मग पुन्हा ओरडत ओरडत वळला आणि पळून गेला.
हुश्य, गेला एकदाचा, मी म्हणाले. तो गेला पण एकटा आला नव्हता, बाई म्हणाल्या. एकटा आला नव्हता? नाही, त्याच्याबरोबर दुसरा कोणीतरी होता आणि तो दुसरा परत गेला नाही, परत जायचाही नाही, त्या घरात गेलाय. स्वतःशीच मान हलवत त्या मागे आल्या, परत झोपाळ्यावर बसल्या. आता परत दार बंद करणं आलं. त्या इतक्या खालच्या आवाजात बोलत होत्या की खात्री झाली त्या स्वतःशीच बोलत आहेत. रखमे, इकडं ये. मला त्यांनी जवळ बोलावलं. इतकी वर्ष मी त्या घराची दारं बंद ठेवली होती. कोणीतरी महामूर्खानं आता दार उघडलंय. आता ज्याला कोंडून घातलं होतं ते उघड्यावर आलंय. आजची रात्र सावध राहा. खिडकी बाहेर काही आवाज आला तर बाहेर पडू नकोस. कोणी हाक मारली तर ओ देऊ नकोस. आवाज यांचा मालकांचा वाटेल, तुझ्या नवऱ्याचा वाटेल, मथीचा वाटेल, गोविंदाचा सुद्धा वाटेल, पण ओ द्यायची नाही. आपल्या दोघींखेरीज वाडीवर दुसरं कोणीही नाही हे विसरू नकोस. जा आता झोपायला. सोनाली, ती रात्र फार वाईट गेली बघ. घराभोवती रात्रभर काहीतरी गिरट्या घालत होतं. कधी दोन पायांवर, कधी जनावरांसारखं चार पायांवर, कधी पक्षासारखं पंखांची फडफड करत. आवाजही येत होते. एकदा लहान मुलाचा कळवळून रडण्याचा आवाज, एकदा बाईच्या विव्हळण्याचा आवाज. मी आपली डोक्यावर पांघरून घेऊन कानात बोटं घालून निपचित पडून होते. एक सेकंदही डोळ्याला डोळा लागला नाही. आणि आजी? बाईंचं मला माहीत नाही. मी तर खोलीचं दार अगदी आतून घट्ट लावून घेतलं होतं. शेवटी दिवसभराच्या कामाचा थकवा असतोच की नाही. झोप नाही लागली, पण मधून मधून ग्लानी येत होती. पण शेवटी उजाडलं एकदाचं. रखमा स्वतःशीच मान हलवत होती. स्वयंपाकघरात आले तर बाई स्नान वगैरे उरकून पूजा वगैरे करून तयार झाल्या होत्या.